आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. कुपोषणावर मात करण्यासाठी समाजामध्ये संतुलित आहाराबाबत जनजागृती करण्यासाठी पोषण आहार सप्ताह राबविण्यात येतोय. अंगणवाडी सेविका मोलाची भूमिका बजावत असल्याचं प्रतिपादन पी एच अहिरे यांनी केलंय. खामलोण येथे राष्ट्रीय पोषण अभियान अंतर्गत पोषण महा कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुण्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या पर्यवेक्षिका श्रीमती पी एच अहिरे बोलत होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बेटी बचाव बेटी पढाव, हर घर पोषण देश रोशन आदी घोषणा देण्यात आल्या. मुलीच्या जन्माचं स्वागत व सरस्वती माता पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. मनोगतात दिगंबर धोंडगे यांनी अंगणवाडी सेविका यांच्या कामाचं कौतुक करून यापुढे असेच काम करत राहा अशा शुभेच्छा देत चांगल्या कामासाठी गाव नेहमीच अग्रेसर राहील असं आश्वासन दिलं व आहार आरोग्य विषयक माहिती देऊन पोषण अभियानाचं महत्त्व पटवून दिलंय. यावेळी विविध प्रकारचे पौष्टिक आहार व सुबक रांगोळींचे प्रदर्शन मांडण्यात आलं होतं. बेटातील सर्व अंगणवाडी सेविका यांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाची शोभा वाढली. यावेळी व्यासपीठावर सरपंच केवळ धोंडगे, प्रतिष्ठित नागरिक दिगंबर धोंडगे, पोलीस पाटील जीभाऊ अहिरे, तंटामुक्ती अध्यक्ष अलका धोंडगे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी ग्रामस्थ, महिला, किशोरवयीन मुली, अंबासन बेटातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस योगिता सूर्यवंशी, सीमा धोंडगे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवींद्र पगार यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार प्रदर्शन कल्याणी धोंडगे यांनी मानले. बागलाण वृत्तांतासाठी कल्याणी धोंडगे.